Kopargaon शहरातील पुणतांबा फाट्यावरती सध्या मोठमोठे खड्डे झालेले आहेत. त्यामुळे जे ST महामंडळाची बस आहे ती बस या खड्ड्यामध्ये जाऊन नादुरुस्त झाली होती. चाकं निखळलेले आहे या ठिकाणी आपण पाहतोय. परंतु गेल्या 3 ते 4 दिवसांपासून ही बस या ठिकाणी अशा पद्धतीने बेवारस अवस्थेतच या ठिकाणी आपण म्हणूया, याला कुणी वालीच नाही अशा पद्धतीने ही बस या ठिकाणी उभी आहे. वाहतुकीला यामुळे अडथळा निर्माण होतो. आपण सध्या पाहतोय पुणतांबा फाट्यावरती वाहतूक कोंडीची समस्या नित्याची समस्या बनलेली आहे आणि अशा परिस्थितीत या ठिकाणी रस्त्याचं काम सुरू आहे. जागोजागी जे आहे तर मातीचे गंज पडलेले आहेत आणि अशा वेळी सर्व्हिस रोडवरती मध्यभागी ही बस नादुरुस्त अवस्थेत या ठिकाणी गेल्या 3-4 दिवसांपासून उभी आहे. त्यामुळे या ठिकाणी राज्य परिवहन महामंडळाचे जे अधिकारी आहे, बस आगाराचे जे अधिकारी आहे ते या ठिकाणी लक्ष देणार आहेत की नाही हा देखील महत्त्वाचा प्रश्न उपस्थित होतो आहे. खऱ्या अर्थाने आपण पाहिलं तर ही बस नादुरुस्त झाल्यानंतर तात्काळ यावरती याची दुरुस्ती करून आणि या ठिकाणी रस्त्यावरून ही बस हटवली गेली पाहिजे होती. परंतु ही धुळे आगाराची बस आहे आणि अद्याप देखील गेल्या 3-4 दिवसांपासून ही बस याच ठिकाणी अशा रस्त्याच्या मध्यभागी नादुरुस्त अवस्थेमध्ये उभी आहे. सध्या पुणतांबा फाटा हा चर्चेचा विषय ठरतो, कारण या ठिकाणी रस्त्याचं काम सुरू आहे, सर्व्हिस रोडची कामं रखडलेली आहे, मोठ्या प्रमाणात खड्डे झालेले आहेत, धुळीचं साम्राज्य पसरलेलं आहे, त्यामुळे नेहमीच चर्चेत असतं. आणि अशा परिस्थितीत या ठिकाणी पाऊस झाल्यानंतर खड्ड्यांमध्ये पाणी साचल्यानंतर वाहतूक कोंडी होते. त्यामुळे पुणतांबा फाटा हा स्पॉट जे आहे तर नेहमीच चर्चेचा स्पॉट ठरलेला आहे. परंतु या ठिकाणी अशा परिस्थितीत जी बस गेल्या 3 ते 4 दिवसांपासून उभी आहे याकडे लवकरात लवकर जे परिवहन विभागाचे अधिकारी आहे, ST महामंडळाचे जे अधिकारी आहे यांनी लवकरात लवकर लक्ष देऊन रस्त्यावरची ही बस बाजूला करावी, जी नादुरुस्त बस आहे तिला लवकरात लवकर दुरुस्त करून रस्ता मोकळा करावा अशी मागणी या ठिकाणी सर्वसामान्य प्रवासी असेल, नागरिक असेल यांच्याकडनं केली जात आहे. कॅमेरा पर्सन अनिलसह मोबिन खान, MY NEWS, Kopargaon.